रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. क्रांतीसूर्य प्रतिष्ठान व मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोफत नेत्र तपासणी व आरोग्य शिबिराचे आयोजन अशोक चौक, सोलापूर येथे करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोफत नेत्र शिबिर व आरोग्य शिबिर मंगळवार दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीसूर्य प्रतिष्ठान व मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिबिरास परिसरातील गरजू नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. कार्यक्रमाची सुरुवात लहुजी शक्ती सेनेचे महा पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष खंडू अप्पा बनसोडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत पूजन करून करण्यात आले. त्या भागातील मनपा शाळेच्या विद्यार्थ्यांसह शंभर गरजू नागरिकांचे मोफत नेत्र तपासणी तर शंभर जणांचे आरोग्य तपासणीबरोबर मोफत औषधेही देण्यात आले. यावेळी क्रांतीसूर्य प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष व मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य जिल्हा कार्याध्यक्ष आदर्श भैया धडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष गोवर्धन सुंचू हे उपस्थित होते. यावेळी भाजपाचे माजी नगरसेविका विजयाताई वड्डेपल्ली, श्रीकांत बोराडे, अशोक लोंढे सर, श्रीकांत मेजर उकरंडे, उद्धव ठाकरे गटाचे शिवसेने नेते निरंजन बोद्दुल, मातंग समाज ज्येष्ठ नेते हनुमंतू पवार, पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हाध्यक्ष राम हुंडारे, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे सदस्य बाळासाहेब लोंढे, रितेश शिंदे, नंदकिशोर दिडवानी, सामाजिक कार्यकर्ते नाना रामपुरे, सामाजिक कार्यकर्ते मुन्ना शेख आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.